मुंबई आणि राज्यातच विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली पाहायला मिळते. अशातच बॅनरबाजी सुद्धा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. अशीच बॅनरबाजी बँड्रामधल्या कलानगर भागात सुद्धा पाहायला मिळालेली होती. तेवीस सप्टेंबर म्हणजेच rashmi thackeray यांचा वाढदिवस आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना कार्यकर्त्यांनी काही बांद्रा कलानगरमध्ये बॅनर्स लावले, पण त्या बॅनर्सवरचा आशय होता तो मात्र चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला होता. त्या बॅनरवरती महाराष्ट्राच्या भावी महिला मुख्यमंत्री असा उल्लेख जो आहे तो rashmi thackeray यांचा करण्यात आलेला होता. rashmi thackeray यांचे हे जे बॅनर्स आहेत भावी मुख्यमंत्री असे बॅनर्स बांद्रा कलानगर भागात लागलेले होते. तर सुप्रिया सुळे ह्या महाराष्ट्राच्या भावी मुख्यमंत्री असतील अशा आशयाचे बॅनर्स बारामतीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेले होते. पण ह्या सगळ्यानंतरच महत्त्वाचा मुद्दा असा की हे बॅनर्स त्यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येलाच काढण्यात सुद्धा आलेले होते बांद्रा कलानगर या भागामधले. खरं तर महाराष्ट्र विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येते तस तसं प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस महिला मुख्यमंत्री महाराष्ट्रात या वर्षी तरी येणार का अशा चर्चांना उधाण येतं आणि महिला मुख्यमंत्री ही महाराष्ट्रात व्हायला हवी असं प्रत्येक विधानसभा निवडणुकीच्या आधी ह्या चर्चा सुद्धा मोठ्या प्रमाणात होत असतात. त्यामुळेच अशा पद्धतीचे जे बॅनर्स आहेत ते आता समोर येत आहेत. त्यामुळेच आता महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये येणारा मुख्यमंत्री किंवा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची धुरा ही एखाद्या महिलेच्या हाती असणार का हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे.